अरे वा भाई वा! अरे तुम्हा सांगते वेगळ निघा, अरे तुम्हा सांगते वेगळ निघा, वेगळ निघून संसार. अरे तुम्हा सांगते वेगळ निघा, वेगळ निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळ निघा, वेगळ निघून संसार बघा. आमची मंडळी आहे ना. ए! बाबा, आमका तो बघा, हम दो हमारे आमचं कसं आहे, सगळं कुटुंब एकत्र राहते भाऊ. आता तुमचं कसं आहे आम्हाला माहित नाही.
बोला कारभारी.
हा ए अरे काय करतो तीस तू?
तुमचीच वाट पाहत होते धनी. आता काय सांगू धनी, चार लोकांना मला सांगू वाटत 33% आरक्षण आहे, मात्र मला काय नाही पैसे.
हा काय झालं? हा अरे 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 अरे, काय अन्याय झाला?
लई वैतागाला येतो. काय
हा काय झालं काय?
कसं लागून मला नांदायचं नाही,
अरे 50% गेला आता, 50%.
नांदायचं नाही.
मला वेगळं राहायचं.
हा यो मेन बापू, आपलं सार्वजनिक कुटुंब आहे मोठं. तुला काय त्रास आहे? कोणाकोणाचा त्रास आहे?
मला लई त्रास आहे, कारभाराचा आहे, सासऱ्याचा आहे, सासूचा आहे, नंदाचा आहे, सारे त्रास देतात मला.
सासऱ्याचा मजाई
काय सांगू, मला वाटोळं झालं सांगावं कारभाराचं.
असं आहे का?
कारभार तुम्ही तरी बहीण घ्या.
हम दो हमारे दो असं राहायचंय का?
हा
आणि ते सासू सासरे कुठं जाऊ
शेवटला असं माझ.
बघा. पहा भाऊ, काय संस्कृती, काय काळ निघाला.
आणि तुम्ही म्हातारे झाल्यावर, तुम्ही म्हातारे झाल्यावर कुठे पाठवायचे?
हा हे मात्र झालं का डायरेक्ट. संसार करिता सुनले भारी, संसार करिता सुनले भारी, सासू सासरा घातला भरी. काय संसार आहे आणि बाई तुम्हा सांगत
तुम्हा
आपल्याला कशातून नाथ महाराजांनी काय सांगितलेलं आहे माहिती आहे का? आपल्याला वेगळं कशातून निघायचंय? संसारातून निघायचं तर संसार करून परमार्थ करायचा, ह्याच्यामधून वेगळं निघायचंय. सासू सासऱ्याला वगैरे काय अलग करू नका. संसार करिता सिने भारी, सासू सासरा घातला भरी. संसार करिता सिनले बहु, आणि दादला विकून आणले.
काय परिस्थिती नाही हो तशी. हा? अरे गहू आणण्यासाठी पैसे नाही का?
अरे फुकट केलं शासनानं, फुकट फुकट.
त्याला द्यायला लागेल माझ्या संघ कारभारी. तुमचा रोडाचा मला सारा आणावं लागेल.
हा,
दोन्ही
अजिबात
अरे बाप रे, काय रुबाब आहे, काय रुबाब आहे, वा वा, काय रुबाब आहे.
त्याला पाटील म्हणते.
हा
हा, पाटलाची भाषा समजत नाही काय?
अरे बाप रे,
एका आवाजात फुट
अरे बाप रे बाप.
असा होता आपला संसार बाप पहिल्याच्या जमान्यात.
हा नाही चांगलं.
आता की तुम्ही घरीच जाणार.
आबा बाबा बाबा बाबा, काय रुबाब आहे पाटलाचा.
काय बाबा, अरे बाप रे.
फुट एक आवाज में काम होणार, याला म्हणते पाटील. थोड्या वेळाने मिशी गळते काय? अरे काय
आता बस ना माझ्या संघ सारा माझ्या बहिणी येतात.
हा, वारळ हे असं आहे.
आता काही आरक्षण आहे, काय करणार नाही आता.
ए तुला याच्यामुळे तुम्ही बाहेर जाऊ नको म्हणत होतो, तुला बाहेरची हवा लागली आता.
अरे मुख्यमंत्र्याची बहीण आहे ती, मुख्यमंत्र्याची बहीण,
मुख्यमंत्र्याची बहीण आहे रे भाऊ, ते नको आता ती करू.
लाडकी बहीण आहे मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण.
अरे गव्हाच्या दिवशी जेवली मावशी, आणि मजला कशी म्हणती वेळी, आणि तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. संसार करिता दगदगले मनी, नंदा विकल्या चौघी जणी. या नंदा कोणते आहेत बाई? कामना, मनीषा, आशा, मनीषा, कामना आणि तृष्णा ह्या चौघी. काय तुझ्या नंदा लय त्रास देऊ लागले का तुला?
लय त्रास देऊ लागल्या
अरे बापू, हे कोणाच्या नशिबात नाही मिळत. या जमान्यामध्ये बघा कोणी जवळ येणं झालंय आजकाल.
आणि जवळ येऊन कारभारी पाकिट त्रास द्यायला.
अरे भाऊ, काही लोकांनी ए आपलं तरी लग्न बरं झालं, आता मोबाईलवरच लग्न होऊ लागलं.
काय सांगू बाई, काय त्रास नाही.
दुसऱ्या दिवशी काय जमाना निघाला भाऊ. आमचा बरा होता की तुमचा? त्याला म्हणूया ना.
आणि बाई, तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. एका जण नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी संसार केला, काम क्रोध देशोधडी.
नाथराय काय म्हणतात सांगा.
नाथांनी 350-400 वर्ष झालं हे सगळं भारुडाचं लिखाण करून भागवत, गवळण, भारूड अनेक प्रकारचे समाज सुधराव म्हणून केलं. आता समाज सुधारला का या कलियुगामध्ये नाही सुधारला, तुमचं तुम्ही बघा भाऊ. हा पहिला काळ कोणी म्हणतं जुनं ते काय आवाज आला, जुनं ते सोनं. इकडून बी आवाज येतोय ना. काही म्हणते कशाला म्हणा, उद्या मोबाईलवर आहेच म्हणून. आणि तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
पाया पडा, पाया पडा, पाया पडा, पाया पडा.
नाव सांगा, नाव सांगा. कृष्णाबाईच्या नावानं भलं होया. कृष्णदेव पण मध्ये आले आणि बाकीचे तुम्ही काहीच नाही आणले का? असे झाले तुम्ही. इथं नगरसेवक आहे, मोठे मोठे माणसं आहे, 500, 200, 1000, 100.
नगरसेवक नका म्हणू आता. हो हो.
तुमच्या मनावर आहे. वा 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 वा. या भारुडाला ज्ञानेश्वर कांबळे भाऊ यांचं भलं हो, 5चे 50 हो, यांचा एक मांडवला जाओ आणि आमच्या भारुडामध्ये असं त्यांनी पैसे द्यावं त्यांच्या पिढीचे. भगवान.
बापू घडामोडे भरपूर नोट मोठी होती, पण त्यांना वाटलं जाऊ द्या, ओळखीचा आहे, 100च देऊ. अरे उद्या नाही तर निपटू नका रे हो. हा, तीन पोराचे 300, चार पोर 400, बायकोचे 500, 600 रुपये द्यायला पाहिजे. भगवान भाऊ.